नमस्ते. काल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार खेड, चाकण आणि आळंदीच्या दौऱ्यावर होते. तुम्ही दादांचे समर्थक मानले जातात. तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष या पदावर सध्या कार्यरत आहात. मात्र काल तुम्ही दिवसभर कोणत्याही कार्यक्रमात सहभागी झाले नाही. तुम्ही पक्षावर नाराज आहात का?
पक्षावर नाराज आहे अशातला भाग नाही. काल दादा खेड तालुक्यामध्ये आले होते आणि नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला दादांच्या असेल किंवा पक्षाचा असेल मी उपस्थित राहत असतो. नवे नवे तर त्याच्यामध्ये भाग घेत असतो. परंतु काल ॲक्च्युली मी तुम्हाला तसं खोटं सांगू शकतो किंवा आमच्या पक्षीय नेतृत्वाला पण सांगू शकतो किंवा माझी तब्येत खराब होती, मला काम होतं, परंतु असं काही नव्हतं. मी खेडमध्येच होतो. थोड्याशा पक्षाच्या कार्यपद्धतीवर नाराज असल्यामुळं मी कालचा कार्यक्रम अव्हॉइड केला आणि त्याची जी कारणमीमांसा आहे, जर तुम्ही विचारायच्या आधी मी तुम्हाला सांगतो की ते आमचे सर्वोच्च नेते अजितदादांच्या बरोबर बोलल्याच्या नंतर मी स्वतःहून तुम्हाला त्याचा खुलासा करेल.
तुमची नाराजी नक्की कोणावर आहे? अजितदादांवर आहे का स्थानिक नेतृत्वावर आहे? तुम्ही काल गेले नाही याचं स्पेसिफिक कारण काय?
मुळात अजितदादांवर नाराज असायचं कारण नाही. जर असलं तर मी दादांना तसं सांगू शकतो. परंतु इथलं जे स्थानिक नेतृत्व आमचे सर्वांचे नेते दिलीप मोहिते आहेत, त्यांच्या कार्यपद्धती चुकीची आहे असं मला वाटतं. आणि जर ते थोडेसे विचारात घेत नाही किंवा विश्वास ठेवत नाही, असे 2-3 कारणं आहेत त्याला. त्याच्यामुळं मग थोडंसं अलिप्त राहिलेलं चांगलं अशा उद्देशाने गेलो नाही मी.
काल तुम्ही दिवसभर अजितदादांच्या कार्यक्रमात नव्हता, मात्र काल राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर तुम्ही काही कार्यक्रमात दिसलात. नंतर तुमच्या निवासस्थानी तुमचं आणि त्यांचं हितगुज झाल्याचं मीडियासमोर आलेलं आहे. त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
काल म्हणजे मी अजितदादांच्या कार्यक्रमात नव्हतो ही गोष्ट खरी आहे. आणि योगायोगाने काल खासदार साहेबांचा खेड तालुक्यातील गणपती मंडळांना भेटीचा दौरा होता आणि माझं जे मूळचं मंडळ आहे, म्हणजे मी ज्या मंडळामध्ये वाढलो किंवा काम केलं आहे, जुना मोटर स्टँड येथे ते भेट देण्यासाठी आले होते. अर्थात कार्यकर्त्यांनी मला बोलवल्याच्या नंतर मी तिथे माझं जाणं माझं कर्तव्य आहे एक. दुसरी गोष्ट, ते गेल्याच्या नंतर आम्ही संभाजीनगर मित्रमंडळाच्या एका गणपती मंडळाला पण भेट दिली आणि त्याच्यानंतर माझं घर शेजारीच आहे एक. दुसरी गोष्ट, ते माझे चांगले मित्र आहेत.
आणि पक्षात आम्ही बरोबर काम केलेलं आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन थोडंसं नात्यागोत्याचा विषय असा आहे की खासदार साहेब आणि माझे सख्खे मेवणे हे चांगले मित्र आहेत आणि ते नारायणगावचे असल्यामुळं मला ते दाजी म्हणतात आणि तसे संबंध असतात, कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते. आणि माझी वास्तुशांती, घराची वास्तुशांती झाली, त्या वास्तुशांतीला मी त्यांनाही इन्व्हाइट केलं होतं, जसं मी दिलीप अण्णांना केलं होतं किंवा विलास लांडेंना केलं होतं आणि इतर नेत्यांना पण केलं होतं, ते सगळे आले होते. तर हे मला फोन करून त्यांनी मला सांगितलं की बाबा मी तुझ्याकडे नंतर येईल. तर मी म्हटलं हरकत नाही. आणि ते काल नेमका योगायोग दादा आले होते तालुक्यात, मी तिथं गेलो नाही आणि हे संध्याकाळी आले आणि तो निव्वळ योगायोग झाला. त्या निमित्तानं ते घरी आले, जेवले, त्यांनी त्यांचाच डबा खाल्ला, ते जेवले आणि जेवल्याच्या नंतर जस्ट एक माझ्या ते एक छत्रपती शिवाजी महाराजांचं एक म्युरल आहे ते बनवलं, त्याच्यामध्ये थोडीशी उणीव त्यांना जाणवली, तर त्यांनी मला ते सांगितलं, सजेस्ट केलं की हे थोडंसं बदलून घ्या किंवा त्याच्यात दुरुस्ती करा, एवढंच बोललो आणि ते गॅलरीत बोललो आम्ही. आणि मला असं वाटतं राजकीय चर्चा काय गॅलरीत उभे राहून कोणी करत नाही, बंद दाराआड करतात. आणि समोर त्यांच्या महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार मला वाटतं दोघं लोक होते आणि कार्यकर्ते होते, त्याच्यामुळं तशी काय राजकीय चर्चा नाही. त्यांचे माझे संबंध आहेत, 100% संबंध त्यांचे माझे नाही, खेड तालुक्यातील सर्वपक्षीय माझे संबंध आहेत, हे तर तुम्ही जाणतात. आणि मी मध्यंतरी अमोल पवारांच्या पण ते शिवसेनेचं काम करतात, त्यांच्या वाढदिवसाला पण गेलो होतो. असं काही नाही की आणि वैयक्तिक राजकारणामध्ये वैयक्तिक संबंध जोपासायचे नाहीत तर मग ते त्याला माणुसकी नाही म्हणत. मी
मध्यंतरी तुम्ही शरद पवारांच्या मोतीबागेत निवासस्थानी भेट दिली तेथे. मध्यंतरी तुम्ही खासदार शरद पवार यांच्या मोदी बागेतील निवासस्थानी उपस्थिती लावली. तुम्ही विधानसभेसाठी तुतारी फुंकणार अशी चर्चा आहे, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मुळात मी 2007ला अपक्ष निवडून आलो. 2009ला म्हणजे खूप म्हणजे फोर्स असताना मला काही माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे त्यावेळेस मी काही उभं राहिलो नाही. एक दुसरी गोष्ट, 2014ला मला अजितदादांनी विधानसभेच्या तिकिटासाठी नाही म्हणले. त्याच्यानंतर 2017ला मला जिल्हा परिषदला माझी मिसेस 12 ते 17पर्यंत राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेली असताना आणि मी अपक्ष असताना, म्हणजे 2 टर्म सलग असताना पण तिसऱ्या टर्मला मला त्यांनी नाकारलं, पक्षाने नाकारलं, तर तरीसुद्धा मी थांबलो. मी पक्षविरोधी काही गोष्टी अजिबात केलेल्या नाही, कुणी तसं सांगावं, कारण जे कोणी उमेदवार होते मी त्यांना सांगितलं पण होतं की मी तुझं काम करू शकतो, पण त्याच्या काय अडचणी होत्या बिचाराच्या, पण तो विषय आता संपलेला आहे. त्याच्यानंतर 2019ला पण मला दादांनी तिकीट नाही दिलं. मी त्यावेळेस दिलीप मोहितेंचं तिकीट बसणार नाही अशी काही परिस्थिती असताना मी माझ्या म्हणजे तिकीट बसवायला तर माझा सिंहाचा वाटा 100% आहे हा त्यांनाही मान्य आहे. मी अजित पवार दादांना त्यांची शिफारस करून सांगितलं की दादा तुम्ही त्यांना द्या किंवा मला द्या, तर दादांनी त्यांना तिकीट दिलं. माझे दोन सख्खे मित्र अतुल देशमुख असेल किंवा सुरेश भाऊ गोरे असतील विद्यमान आमदार त्यावेळेसचे, त्या दोघांना मी मदत न करता मैत्रीच्या खातर मी पक्षीय काय आदेश किंवा दादांवर प्रेम असेल अशा अनुषंगाने मी यांचं काम केलं हे त्यांनाही मान्य आहे. आणि हिरिरीने भाग घेऊन त्यावेळेस मी म्हणत नाही माझ्यामुळे निवडून आले, पण माझं त्यात खारीचा वाटा आहेच ना. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की 2024ला मी उमेदवार नसणार आहे, ही माझी शेवटची वेळ आहे आणि कोणाला पण राजकारणात जर मी 20 वर्ष काम करतोय तर मला अपेक्षा असणारच आहे. ते काम झाल्याच्या नंतर आता ते अलीकडल्या काळात म्हणता येते किंवा म्हणजे ते उभेच राहणार आहेत म्हणतायत, म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी काय त्यांना आग्रह केला किंवा जे काय असेल ते त्यांना माहिती. एक विषय. दुसरी गोष्ट, मग मी अजितदादांवर माझं प्रेम आहे, मी पक्षाबरोबर आहे, मग इतक्या वेळेस नाकारत असताना मग मी तिकीटच मागायचं नाही का? एकतर आमच्याकडे सोयच नाही तिकीट मागायची, कारण त्यांना डिक्लेअरच केलेलं आहे, त्याच्यामुळं मी माझ्या पक्षाकडं मागता येत नाही.
तुम्ही अजित पवार गटाचे उपाध्यक्ष आहात जिल्ह्याचे आणि आत्ता तुम्ही मात्र आत्ताच तुम्ही सांगितलं की शरद पवार गटाकडून तुम्ही तालुक्याला विधानसभेचं तिकीट मागताय. मग नेमकं तुम्ही लोकसभेला काम कोणाचं केलं? अजित पवार गटाच्या उमेदवाराचं की शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांचं? जनतेने काय समजावं?
जनतेने काही समजण्यापेक्षा ते ओपनच आहे. त्याच्यात माझ्या सकट दिलीप मोहितेंनी सुद्धा किंवा आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही सगळ्यांनी पक्षाचा जो उमेदवार होता म्हणजे आढळराव दादा होता, दादा होते सॉरी, त्यांचंच काम केलं आणि हे सगळ्यांना अजितदादांपासून सगळ्यांना माहिती. त्याच्यामुळं त्याच्यात मी आता उगाच तिकडं तिकीट मागतोय म्हणून काहीतरी सांगायचं अजिबात नाही. मी काम केलं हे आढळरावांचंच केलं.
तरी पण आत्ताच्या या परिस्थितीला अमोल कोल्हे तुमच्याकडे येतात आणि आढळराव पाटील हे तालुक्यात सुद्धा फिरकत नाहीत किंवा वावरत नाहीत सध्याच्या घडीला, यावर काय म्हणाल?
आता आढळराव दादा काय येत नाही कसं येत नाही ते नाही मला सांगता यायचं, ते त्यांना प्रश्न विचारलं तर ते त्याचं समर्पक उत्तर देऊ शकतात. एक दुसरी गोष्ट मी मगाशीच सांगितलं की अमोल कोल्हे साहेबांचे माझे कौटुंबिक रिलेशन आहेत, ते माझे मित्र आहेत, त्याच्यामुळं ते कौटुंबिक कारणास्तव माझे जर जे संबंध आहेत त्या निमित्तानं ते आले माझ्याकडे, त्या दिवशी आले आणि आजही त्यांचं माझं फोनवर संभाषण होत असतं, असं काही नाही.
या घडीला सुधीर मुंगसे, अतुल देशमुख यांच्यासोबत तुम्ही कालच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यक्रमात स्वतः अजित पवारांनी जाहीर केलंय की माझे खेड विधानसभेचे उमेदवार हे दिलीप मोहिते पुन्हा असू शकतात. याच्याही नंतर आत्ताच्या परिस्थितीला तुम्ही म्हणताय की तुम्ही शरद पवार गटाकडून तिकीट मागताय, त्यावर काय म्हणाल? दिलीप मोहिते यांच्या विरुद्ध जास्त उमेदवार तयार होत आहेत का?
मुळात आता ते उमेदवार किती होतील ह्याच्याहीपेक्षा माझी इच्छा आहे म्हणून मी तिकीट मागतोय. इकडे सोर्स नाही आहे, म्हणजे अजितदादा पवारांच्या गटाकडे तो सोर्स नाही, कारण दिलीप शेठला त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. मग राहिला विषय सोर्स तिकडं आहे म्हणून मी तिकडं तिकीट मागितलं. आणि आता उमेदवार किती होतील हे मी नाही सांगू शकत, जे काय होतील ते होतील आणि तसा तो रिझल्ट येईल.
चालू केलं ना? राक्षे साहेब, अजितदादा ज्यावेळी म्हणतात मी शब्दाला पक्का आहे, माझा वादा आहे, एकच वादा आहे, तर लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी असं भाषणातून सांगितलं होतं की ज्या तालुक्यात ज्या आमदारांना लीड कमी असेल त्याला आम्ही अजिबात पुढच्या विधानसभेला तिकीट देणार नाही. आणि खेड तालुक्यात तर फार मोठं लीड आहे अपोजिट पार्टीला, तर तुम्ही त्यामुळे नाराज आहे का बाबा ते शब्द पाळत नाही म्हणून वगैरे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळात आता याच्यात विषय असा आहे की अजितदादांनी काय निर्णय घ्यावा ते पक्षश्रेष्ठी आहे, तो त्यांचा निर्णय. माझी मनुष्य म्हणून अपेक्षा अशीच असणार आहे की मला जर त्यांनी डिक्लेअर केलं होतं ते मला मिळायला पाहिजे. अर्थात आता ते काय म्हणले, कसं म्हणले, ते त्या परिस्थितीत कुठल्या परिस्थितीत म्हणले त्याच्यावर भाष्य करण्या एवढं मी नक्कीच मोठं नाही. एक दुसरी गोष्ट, आता जर त्याचा माणुसकीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर अजितदादांच्या वाईट वेळेत ते दिलीप मोहिते त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत. मग जर त्या अनुषंगाने जर वाईट वेळेत तो मनुष्य, आता आम्ही पण आहोतच ना बरोबर, तरीसुद्धा ते त्यांची उंची जास्त आहे माझ्यापेक्षा, आणि जर ते वाईट वेळेत थांबलेत तर माणुसकीच्या दृष्टिकोनातून ते त्यांना न्याय देतील साहजिकच आहे. आणि आता नेहमी खालच्या कार्यकर्त्यावरच अन्याय होत असतो, वरच्या मोठ्या कार्यकर्त्यावर अन्याय नॉर्मली होत नाही, हा राजकारणातला नियम आहे.
कट करा. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, शरद पवार गट आणि अजित पवार गट असे झाले, त्यावेळेस सुद्धा दिलीप मोहिते आमदार होते आणि दिलीप मोहिते अजित पवार गटाकडून आले. त्यावेळेस तुम्हाला कदाचित कल्पना होती नव्हती, परंतु आत्ताच्या घडीला तुम्ही शरद पवार गटाकडून तिकीट मागितलंय. पुढची तुमची राजकीय भूमिका काय असेल? कारण आत्ता तुम्ही अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष आहात.
मुळात ज्यावेळेस दोन पक्ष झाले तर म्हणजे बरेचसे काही दिवस तर राष्ट्रवादी एकच आहे असा एक संभ्रम होता, आणि त्याच्यानंतर ते काही गोष्टी जनतेला कळायला लक्षात आल्या तर ते वेगळे आहेत म्हणून वगैरे वगैरे जे काय ते. ह्याच्यात मुळात गोष्ट अशी आहे की आता मी दोन्ही बाजूनी बोलत नाही, परंतु व्हिजन म्हणून मी साहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे. एक म्हणजे दादांना विजन नाही असं नाही, लक्षात घ्या. आणि ते दैवतच आहे, सगळ्यांचंच आहे. म्हणजे दादाही पण म्हणतात, तर मी म्हणल्याने काय त्याच्यात चुकीचं होणार आहे. एक दुसरी गोष्ट, विशेष करून दादांवर प्रेम आहे, आजही आहे. उद्या माझी राजकीय भूमिका काय असेल नसेल तो भाग वेगळा आहे, परंतु त्यावेळेस मग आपल्या माणसाला सोडून जायचं नाही असा एक हिशोब असताना मग त्यावेळेस मी जागेवरच थांबलो. मला माहिती आहे की मला त्यावेळेस उलट चांगली संधी होती. त्यावेळेस जर राजकीय जर विचार करायचा झाला तर त्याच वेळेस तो केला असता. परंतु आता कुठंतरी जर समजा तिथं जागा मोकळी आहे, एसटीमध्ये बसताना जिथं जागा मोकळी तिथंच जाऊन बसतो माणूस. आणि असं काही नाही की मग मी या राष्ट्रवादीत आहे मग तिकडं कसं तिकीट मागायचं. आता आपण जर पाहिलं तर बिगर प्रवेश करताही लोकांना तिकीटं दिली किंवा मिळली जातात, असं काही नाही आहे. त्याच्यात काय मला विशेष काय वाटत नाही. म्हणून तिकडं नाही मागायचं, तिकडं आहे म्हणून इकडं नाही मागायचं, असं कधी वाटलं होतं का कधी जनतेला की शिवसेना आणि राष्ट्रवादी किंवा काँग्रेस हे पक्ष एकत्र होऊन आघाडी होऊन सत्ता स्थापन होईल? मग ते जर होऊ शकतं तर आम्ही खूप छोटे कार्यकर्ते, काही होऊ शकतं राजकारणात. काय होतंय ह्याच्यात? हां,
तुम्हाला प्रश्न घ्या बरं.
आत्ताच्या घडीला शरद पवार गटाकडून जरी तुम्ही तिकीट मागितले असेल तरी पण तुमच्या आधी पण काही लोक इच्छुक आहेत, ते तिकीट मागण्यातही बरेच पुढे आहेत आणि काही चांगल्या प्रचार त्यांच्या प्रक्रियेत सुद्धा, प्रचाराच्या प्रक्रियेत सुद्धा पुढे आहेत. मग नक्की यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे, प्रचाराची म्हणा किंवा अन्य कुठली म्हणा?
मुळात कोण पुढं आहे कोण मागं आहे याच्यापेक्षा हा सगळा माइंडचा गेम असतो माझ्या नॉलेजनुसार. एक राजकारण. दुसरी गोष्ट, कोण कुठं गेलंय कोण कुठं गेलंय ह्याच्यापेक्षा मी सगळ्यात सिनियर आहे. मला 20 वर्ष राजकारणात झालेली आहे. मी 20 वर्ष संपर्कात लोकांच्या आहे. बाबा राक्षे लोकांना माहीत आहे, हे तर मान्य आहे. एक दुसरी गोष्ट, आणि ते कुठं गेले, कोणाला तिकीट मिळणार आहे, कोणाला मिळेल, जागा कोणाला सुटेल, मग मी काय करेल, ह्या जरतरच्या गोष्टी आहेत. आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, साधा हिशोब आहे.